प्लीज माहिती काढा सर, माहिती नसेल तर मी आपल्याला पाठवते. अनिल देशमुखांना
माझं म्हणणं असं आहे की हायकोर्टासमोरची कागदपत्र गेली, त्याच्यावरून हायकोर्टानं जामीन रिजेक्ट केला आणि मग अटक झाली, मग कोर्ट बायस आहे असं म्हणायचं का?
कोर्ट बायस आहे असं मी म्हणत नाही आहे सर, तुमचं अगदी बरोबर आहे, पण या देशामध्ये कोर्ट आहे. हा देश हा कुणाच्या मनमानीने चालत नाही, हा देश संविधानाने चालतो. त्याच्यामुळे अनिल देशमुखांचं उदाहरण बघा, ज्यांना तुम्ही डिफेंड करताय त्यांनी शंभर कोटी रुपयाचा आरोप अनिल देशमुखांवर केला. आता एफ आय आरमध्ये किती आहे? एक कोटी रुपये, आणि बदलीचा गुन्हा नाही आहे त्याच्यामध्ये. दोन हजार बारा साली एक कोटी रुपये त्यांच्याकडे आले, याच्यासाठी अनिल देशमुख दीड वर्ष कोर्टात जाऊन आले. आणखीन एक तुम्हाला उदाहरण देते, ज्यांना तुम्ही डिफेंड करताय त्यांचं, त्यांनी अशोक चव्हाण निशिकांत दुबे नावाचे झारखंडचे एम पी आहेत, मी स्वतः त्यांच्यावर युक्तिवाद केलेला आहे, ऑन रेकॉर्ड आहे. अकरा वाजून चौदा मिनिटांनी शुक्रवार होता, पार्लमेंटमध्ये डिबेट सुरू झाला. झारखंडचे गोड्डा नावाचा एम पी आहेत, त्यांनी आरोप केला की अशोक चव्हाणांनी पैसे खाल्ले. मी म्हणत नाहीये, निशिकांत दुबे, गोड्डा, झारखंड, भारतीय जनता पार्टी, की पैसे कोणी खाल्ले तर पत्नी आहेत, ज्या सगळ्या सैनिकांनी स्वतः लढले आणि या देशासाठी शहीद झाले, त्यांची जी जमीन आहे त्या जमिनीमध्ये पैसे कोणी खाल्ले? उठून उठून उभी राहिले आणि म्हणाले की सर आपके कहाँ है डॉक्युमेंट्स, आप कैसे ऐसे अशोक जी के खिलाफ बोल सकते हो. ही झाला शुक्रवारचा युक्तिवाद. शनिवार रविवार गेला, सोमवारी त्यांचा निशिकांत दुबेंनी खोटं बोलणं बंद करावं किंवा अशोक चव्हाणांनी आम्हाला उत्तर द्यावं की त्यांच्यावर आरोप खरे होते का खोटे होते, कारण का I am confused and as a citizen मी एक नागरिक आहे, एक महिला महाराष्ट्रातली, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री जे होते, एवढे मोठे त्यांचे वडील होते, त्यांना विचारते अतिशय प्रांजळपणे माझ्या अधिकारामध्ये की अशोक चव्हाणांनी आदर्श घोटाळा केला का नाही केला. त्याच्यामुळे अशी आणि किती तुम्हाला जरा वेळ असेल तर अर्धा तास आपण बसूया, मी तुम्हाला काश्मीर टू कन्याकुमारी कुठल्या राज्यातून कुठे गेले, इलेक्टोरल बॉन्ड्स लांब कशाला जायचं, इलेक्टोरल बॉन्ड्समध्ये गेमिंगची एक कंपनी आहे, त्या गेमिंगच्या कंपनीचा टर्नओव्हर पाचशे कोटी आहे. पाचशे कोटीचा माणूस तेराशे कोटीचा इलेक्टोरल बॉन्ड्स कसे घेऊ शकतो? It's an interesting question. Megha Megha न्याय मोठी इन्फ्रास्ट्रक्चरची कंपनी आहे, त्यांची आंध्र प्रदेशमध्ये आहे, त्यांनी हजार कोटी रुपयाचे इलेक्टोरल बॉन्ड्स दिले. मेघाला सगळ्यात जास्त कॉन्ट्रॅक्ट्स कोणी दिले तर केंद्र सरकारने दिलं, असं मी म्हणत नाही आहे, पार्लमेंटचा डेटा सांगतोय. माझ्याकडे एक लिस्ट आहे अशी किती लोकांची ज्याला क्विट प्रो को, आणि मी म्हणत नाही आहे, ज्या कोर्टावर तुमचा विश्वास आहे त्याच कोर्टावर माझा विश्वास आहे, त्यामुळे आपला विश्वास सेम आहे. त्याच सुप्रीम कोर्टाच्या हायेस्ट बेंच ज्याच्यात सी जे आय आहेत त्यांनी शब्द वापरला क्विट प्रो को.
साध्या भाषेत क्विट प्रो को म्हणजे मी तुम्हाला काहीतरी दिलं, त्याच्या बदल्यात तुम्ही मला दिलं, याला सोप्या भाषेत म्हणजे माझ्या मुलीला, लहान मुलीला समजायचं झालं त्याला सोप्या भाषेत भ्रष्टाचार म्हणतात. की मी तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट दिला, त्याचा तुम्ही मला electoral bond, simple language is भ्रष्टाचार. त्याच्यामुळे ह्या भ्रष्टाचार हा मी म्हणत नाहीये दादा, अशोक चव्हाणांवर मी आरोप नाही केले, मी इलेक्टोरल बॉन्ड्समध्ये गफलाय मी काहीच म्हणत नाहीये. मी फक्त कोर्ट आणि भारतीय जनता पक्ष काय म्हणले हेच अतिशय प्रांजळपणे, कारण का मला एवढं हे फायनान्स समजत नाही, तर मला कोणीतरी समजून सांगावं, एवढीच माझी माफक अपेक्षा भारतीय जनता पक्षाकडे अतिशय विनम्रपणे.
काही महावि
ताई, राहुल
काही
या बाबतीमध्ये विरोधी पक्ष कोर्टात का जात नाही?
गांधी असतील, अखिलेश यादव असतील,
इलेक्ट्रॉनिक बॉन्ड्स असेल किंवा भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये ज्या गोष्टी तुम्ही पुढे आणताय याच्यामध्ये विरोधी पक्ष का कमी पडतोय कोर्टात?
आम्ही जाणारच आहे, जाणारच आहे. आम्ही नाही आणत आहे दादा, आम्ही नाही जाते दादा, आम्ही नाही इलेक्टोरल बॉन्ड्सचं केलंय. इलेक्टोरल बॉन्डचा क्विट प्रो कोचा आरोप मी नाही दादा केला, तो सुप्रीम कोर्टातून क्विट प्रो को आलाय. मी तुम्हाला धनंजय चंद्र त्याच्यातच तर बाहेर आलं नाही तर बाहेर कसं आलं असतं?
त्याच्यात विरोधी पक्ष भूमिका घेणार का आता?
कोणीतरी कोर्टात गेलं म्हणून तर माहिती आली, कारण का आर टी आयमध्ये electoral bonds was not open. P M care fund ती पण केस चालली आहे, it is not under R T I. त्याच्यामुळे पैसे कुठे गेले हे मला एकटीला नाही, या देश जानना चाहता है की मेघाला पैसे कसे मिळाले. आणि क्विट प्रो को माझा शब्द नाही, माननीय चंद्रचूड साहेबांनी प्रश्न वापरलाय. माननीय सुप्रीम कोर्टची ऑर्डर म्हणते क्विट प्रो को, मी थोडी म्हणते. मी जे तुमच्या चॅनलवर वाचते, तुमच्या वर्तमानपत्रात लिहिते, ते मी फक्त माझ्या भाषणात बोलते. आणि मी जे बोलते त्याचा सगळ्याचा एव्हिडन्स माझ्याकडे असतो, कारण का मी कधी खोटे आरोप कुणावर करत नाही, त्या भानगडीत मी पडत नाही, कारण का मी कुणाला पाच पैशाचा चहा पेले नाही ना मी कुणाला पाजत नाही.
ताई, राहुल गांधी, अखिलेश यादव यांनी ट्विट करून आपला सपोर्ट केलेला आहे. आपण देखील इंडिया अलायन्समध्येच आहोत. आपला पाठिंबा कसा असणार आहे?
माझा माझा ट्विटर मी काल रात्रीच केला,
कारण कारण बघितलं, कारण कार्यकर्त्यांना आता पोलीस ताब्यात घेत आहेत, गाडीत बसवत आहेत, त्यांना अटक करण्याची धमकी देत आहेत.
कारण काही दडपशाही चालली आहे देशामध्ये. It is an unsaid emergency, it is an unsaid emergency. इमर्जन्सीमध्ये अशाच अटक्या होत होत्या. मला पण झाली तर काय आश्चर्य वाटून घेऊ नका. मला कशासाठी निलंबन केलं पार्लमेंटमध्ये? कांद्याला भाव मागितला म्हणून. ही माझी चूक. जर कांद्याला भाव मागण्यासाठी आम्हाला पार्लमेंटमधून निब जर करत असाल निलंबन, तर मला निलंबन नाही, फाशी दिली तरी चालेल, कारण का या देशाच्या काळ्या मातीशी इमान राखणाऱ्या शेतकऱ्यासाठी मी लढते आणि त्याच्यासाठी लढणं या देशात जर पाप असेल तर मला फाशी दिली तरी चालेल. मी या राज्यातल्या आणि देशातल्या शेतकऱ्यांसाठी आणि अन्यायाच्या विरोधात, भ्रष्टाचाराच्या विरोधात मी लढत राहणार.
काही महाविकास आघाडीचे घटक पक्ष आपण संग्राम थोपटे असतील किंवा त्यांचे वडील आपल्या बरोबर आपल्या बरोबर आलेले, परंतु महायुतीचे घटक पक्ष असणारे विजय शिवतारे तिथे जाऊन मिठाचा खडा टाकायचा प्रयत्न करतात. की म्हणतात आम्हाला बारामतीतनं पवार नकोच, पवारांचा काय बारामतीत सातबारा त्यांनी लिहिलेला नाही, दुसरा उमेदवार हवा.
ही लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
तुम्ही पण इलेक्शन लढू शकता लोकसभेचं, why not? लोकशाही आहे यार, लढलो, क्या प्रॉब्लेम आहे? लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मन मोकळं करायचा अधिकार आहे. अरे विरोधक पण दिलदार पाहिजे ना. हे आमच्यावरचे संस्कार आहेत चव्हाण साहेबांचे. आम्ही फक्त चव्हाण साहेबांचा फोटो नाही, दिलसे है सब, हमारे खून में चव्हाण साहेब आहे.
ताई
नाही, तुम्ही हर्षवर्धन भाऊंसाठी उभा राहिला.
हो, ही लोकशाही आहे.
हर्षवर्धन हर्षवर्धन भाऊ तुमचे आभार मानणार आहेत?
कशाला आभार मानायचे? मोठ्या भावांनी कधी आभार मानायचे नसतात.
हर्षवर्धन भाऊ तुम्हाला निवडणुकीत आभार मानणार आहेत का?
ते माझ्यापेक्षा वयानी मोठे आहेत, कर्तृत्वानी मोठे आहेत. त्याच्यामुळे माझ्या आईनी ना माझ्यावर खूप वेगळे आणि चांगले मध्यमवर्गीय मराठी संस्कार केलेले. आपल्यापेक्षा वयानी जो मोठा असतो ना, सहा महिन्यांनी असला तरी त्याचा मान क-, सन्मान करायचे संस्कार माझ्या आईनी माझ्यावर केले. आणि आयुष्यात आणखीन एक संस्कार माझ्या आईनी केला आहे की आयुष्यात दोन पैशाचं पण किंवा दोन मिनिटाचं पण काम कोणीतरी आपल्यासाठी किंवा मदत, सहकार्य, आशीर्वाद दिला असेल ना, तो आयुष्यभर लक्षात ठेव सुप्रिया. हे माझ्या आईचे माझ्यावर केलेले संस्कार आहेत.
माझा प्रश्न थोडासा वेगळा होता. मतपेटीतून आभार मानणार आहेत का असं मला.
आता त्याचं उत्तर मी कसं देणार?
ताई आंबेगावमध्ये रोहित पवारांनी आज सकाळी पीसी घेत आंबेगावमध्ये एक आदिवासी आश्रम शाळा आहे, तिथे सेहेचाळीस रुपये लिटरचं दूध, एकशे ऐंशी रुपयाचं दूध एक दूध जे आहे ते एकशे सेहेचाळीस रुपये लिटरनी विकलं गेलेलं आहे, असा गंभीर आरोप केलाय.
माय गॉड,
ऐंशी कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झालेला आहे यावर,
what? हां, नाही नाही, हा खूप सिरियस आरोप आहे. जर रोहितनी केला असेल तर खूप सी-, गंभीर आरोप आहे. मला असं वाटतं त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे.
कारण की या पश्चिम महाराष्ट्रामधल्या ज्या दूध डेअरी आहेत त्या देखील याच्यात इन्व्हॉल्व असल्याच्या.
हा हे धक्कादायक आहे. म्हणजे जर खरं असलं तर मला वाटतं हे प्रचंड वेदना देणारी गोष्ट आहे.
एकूण अकरा फाईल्स ओपन करणार आहेत असं रोहित पवार म्हणतात. त्यातल्या दोन फाईल्स त्यांनी केल्या, एक दुधाचा आणि आज दुसऱ्याचा, असे नऊ.
अकरा वाजता प्रेस.
म्हणजे हे सरकार भ्रष्टाचारी आहे असं वाटतं का?
नाही नाही आहे, मी म्हणत नाही आहे, केंद्र कोर्ट म्हणतंय. आता जे सरकार आहे ते भ्रष्टाचारी आहे मी म्हणायची गरजच नाही आहे. मला कोणी सांगितलं सरकार भ्रष्टाचारी आहे? तर सुप्रीम कोर्टाने सांगितलं. क्विट प्रो को हा माझा शब्द नाही आहे, क्विट प्रो को हा माननीय सुप्रीम कोर्टाचा शब्द आहे. त्याच्यामुळे केंद्र सरकारवर आणि जे सत्तेमध्ये आज बसलेले आहेत त्यांचा भ्रष्टाचाराचा आरोप मी कधीच केलेला नाही. माझी सगळी भाषणं काढून बघा, जे कोर्ट सांगतं त्याच्यावर मी विश्वास ठेवून बोलते. त्यामुळे आजपर्यंत मी एकही किंवा तुमच्या चॅनलवर जे येतं किंवा वर्तमानपत्रात येतं तेवढंच मी सांगते. मी माझ्याकडे काय मॅन्युफॅक्चरिंगची कंपनी नाही इन्फॉर्मेशन आहे, मी सत्यमेव जयते. अहो ह्या गोष्टी होतातच आहे वारंवार, पण या देशामध्ये आजही असे लोक आहेत जे स्वाभिमानी आहेत आणि घा न घाबरणारे खूप लोक आहेत या देशात. अनेक लोक बिचारे घाबरतात, त्याच्यात पण काही चूक नाही. त्याच्यात शेवटी त्यांची पण फॅमिली असते, मुलं वगैरे असतात, त्याच्यामुळे लोकांना वाट वाटते भीती, त्याच्यात काही त्याच्यात काही कमीपणा नाही. कारण का त्यांचे काय प्रॉब्लेम्स आहेत ते आपल्याला काय माहिती. अदृश्य शक्ती जी भीती दाखवते ना, प्रॉब्लेमच्या नेहमी मुळाशी गेलं पाहिजे.
बघा, आपण शेतकरी आहे, तुम्ही पण शेतकरी आहात ना. जेव्हा झाडाला कीड लागते तेव्हा वरवर नाही आपण करत, आपण मुळापासून ती कीड काढतो. त्यामुळे वरवर विचार, ज्यांना जे भीती दाखवते त्यांच्यासाठी कशाला, जी अदृश्य शक्ती त्याच्या मागे आहे ना, जी दिल्लीवरनं महाराष्ट्राचा अपमान करते, महाराष्ट्राचं महत्त्व कमी करते, त्या अदृश्य शक्तीची आपण लढलं पाहिजे आणि ती थांबली पाहिजे. कारण का आज माननीय मुख्यमंत्रीच म्हणतात ना, आज राज्यात जे चाललंय ते अदृश्य शक्ती करते. कोणीही अदृश्य शक्ती मला माहिती नाही, पण ती शक्ती करते हे सरकारच कबुली देते. आता बघा, ही भावना तुमच्या मनातच येते ना, त्याचं माझ्या माझं उत्तर तुमच्या प्रश्नातच आहे.
काही निलेश लंके असतील, बजरंग सोनवणे असतील, यांनी साहेबांची साथ सोडली होती, मात्र आता परत ते येत आहेत. असे अनेक नेते परतीच्या वाटेवर असावेत असं तुम्हाला वाटतंय?
मला असं वाटतं आदरणीय जयंतराव ह्याच्यावर सविस्तर बोललेले आहेत, त्याच्यामुळे वेगळं मला काही त्याच्यावर बोलायची आत्ता तरी या क्षणी मला आपली आवश्यकता वाटत नाही.
श्रीनिवास पवार यांनी परवाचं भाषण जर तुम्ही पाहिलं असेल तर बारामतीतले बारामती सुज्ञ बारामतीकरांचे विचार असं नावाने एक पत्र व्हायरल झालं. त्याच्यामध्ये असं म्हटलं की शर्मिला वहिनी असतील किंवा युगेंद्र पवार असतील यांच्या राज, राजकीय महत्वाकांक्षेपोटी ते असं बोलले असं म्हटलं गेलं.
माझं म्हणणं आहे की कुणालाही महत्वाकांक्षा असणं, कुणालाही म्हणजे तुम्हाला, मला, एन वाचू, उद्या मला वाटलं की मला एबीपी माझाचं एड चीफ एडिटर व्हायचंय, what is wrong in it यार? ही लोकशाही आमच्याकडून, तर राजीव खांडेकरांना वाईट वाटायची काय गरज, तर ते आहेत ना. पण माझी महत्वाकांक्षा असेल तर त्याच्यात गैर काय? जर टॅलेंट असेल तर घेईल, नसेल टॅलेंट तर मला राजीव खांडेकरची जागा मिळणार नाही, असंही होऊ शकतं. त्याच्यामुळे समजा अगदी आपण धरून चालूया की युगेंद्र आणि शर्मिला वहिनींना इच्छा आहे, what is wrong? ही लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये एवढा पण अधिकार नाही त्यांना. अरे ऐसा थोडी होता है. येस, पूछो.
राज्य शासनाने शेतकऱ्यांच्या दुधाला पाच रुपये अनुदान जाहीर केलं होतं, पण शेतकरी शेतकऱ्यांच्या दुधाला मिळालं नाही. अजून एक रुपया शेतीला.
अरे मिळालाच नाही आहे. मी भाषण करून करून किती म किती दिवस मी प्रत्येक, काल भोरला पण मी हेच बोलले, हे फुल भ्रष्ट जुमला पार्टी आहे बॉस, फुल जुमलेबाज. पैसे आले का? दुधाला पैसे वाढून त्यांना मिळाले का? नाही मिळाले. सोयाबीनला भाव मिळाला का? नाही मिळाला. साखरेला इथेनॉल पॉलिसी फुल युटर्न केलाय, पूर्ण युटर्न आहे इथेनॉल पॉलिसीवर. प्रॉब्लेम तो झालाय.
काही उदयनराजे महायुतीमध्ये असून त्यांचं सीट जाहीर झालेलं नाहीये, त्यांना देखील दिल्लीच्या वाऱ्या करायला लागतायत. हा बरं, तुम्ही कसं बघताय साताऱ्याच्या सीटकडे?
मला असं वाटतं उदयनराजे दोन वेळा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार होऊन गेलेले, त्यांचा आणि त्यांच्या गादीचा आम्ही नेहमीच मान सन्मानच केलेला आहे. आणि त्यां आता ते एका वेगळ्या विचाराच्या पक्षात काम करतायत, तर तो त्यांच्या आघाडीचा अंतर्गत प्रश्न आहे.